मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
नगर मनमाड रोड रस्ता पूर्ण ताकदीने तयार चालू झालेला आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की माननीय नामदार साहेबांच्या अथक प्रयत्नातून अनेक मिटिंग घेऊन एक वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण झालेला आपल्याला दिसेल. कारण की पहिल्यांदा आता रस्त्यावर गती दिसलेली आहे, तर थोडा त्रास आपल्याला सहन करावा लागेल. आता हे आता गटर खोदायचं काम चालू झालंय, थोडा त्रास राहतेकरांना पण सहन करावा लागेल, पण हा त्रास एक वर्षाचा आहे, आपण चाळीस वर्ष सहन केलंय, तर एखाद्या वर्ष अजून आपण त्याच्यामध्ये काढू शकतो. तर हा रस्ता पूर्ण जलदगतीने पूर्ण होईल आणि आपल्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, आपल्या राहत्याच्या शहरीकरणाकडे वाटचालीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी घडतायत आणि हा त्याच्यातला एक भाग राहील.
राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.